नमस्कार, मी मेघा वनारसे San Sanskruti व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आत्ता आपण जे करत आहोत तर ते लग्नापूर्वीचे विधी आणि त्याची पूर्वतयारी. तर LAGNACHENIYOJAN करत असताना आपण जी पूर्वतयारी करतो तर त्यासाठी एक नियोजन करावं लागतं आणि त्यासाठी एक वही करावी लागते, त्याला KARYANIYOJANPUSTIKA असे म्हणतात. तर त्यासाठी काय करायला लागेल, अगोदर घरातल्या सगळ्या मंडळींनी, ज्येष्ठ मंडळींनी, वधूवर जे कोणी आपले असतील उमेदवार, तर त्यांनी एकत्र बसून आपल्याला लग्नामध्ये काय गोष्टी करायच्या आहेत, कशाला प्राधान्य द्यायचं आहे, आपलं बजेट काय आहे हे सगळ्यात प्रथम ठरवावं. त्यानंतर आपल्या विधींचा क्रम कसा असणार असेल ते पर्यंत ठरवावं. त्यानंतर जे काही आपल्याला त्या लग्नासाठी म्हणून कार्यक्रम करायचे आहेत, जे काही आपल्याला त्याच्यानुसार खरेदी करायची आहे, ज्या काही गोष्टी ठरवायच्या आहेत त्याचा एक क्रम ठरवला पाहिजे आणि त्या क्रमानुसार वही करून त्या वहीला अनुक्रमानिका आणि प्रत्येक पानावर एक एक विषय अशा पद्धतीने तो आपण मांडला पाहिजे. तर ह्या सगळ्याचा फायदा काय सांगते. तर नियोजन म्हणजे काय आहे की आपण जे पुढे जाऊन कार्य करणार आहोत, जे काय आपलं उद्दिष्ट आहे ते साध्य करण्यासाठी केलेलं एक तुमचा आराखडा आहे, तो एक अंदाज आहे. आणि हा अंदाज वर्तवण्यासाठी तुमच्याकडे त्याच्यासाठी ठोस असे तुमचे विचार आणि तुमचं बजेट असलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या कार्याची रूपरेषा नक्की करता आली पाहिजे. यामध्ये येतं वेळेचं नियोजन, यामध्ये येतं तुमच्या दिवसांचं नियोजन, यामध्ये येतं दिवसातल्या वेळापत्रका म्हणजे टाईमप्रमाणे त्याचं नियोजन. म्हणजे लग्नाचा विधी पाच दिवसाचा असेल, त्याच्यातला लग्नाचा विधी पाच तासाचा असेल, तर या प्रत्येक तासामध्ये प्रत्येक घटकेला काय काय गोष्टी घडणार आहेत, आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज लागणार आहे आणि हा संपूर्ण कार्यक्रम कसा आपल्याला पुढे न्यायचा आहे तर त्याचंही नियोजन. तर विवाह बैठक झाल्यानंतर साधारणपणे आपण गुरुजींकडे जाऊन आपला मुहूर्त काढून घेतो. मुहूर्त काढतो म्हणजे काय करतो, गुरुजींना दोघांच्या जन्मतारखेच्या ह्याच्याप्रमाणे अनुकूल असा एखादा दिवस आपण त्यांना निवडायला सांगतो. तर ते त्यानुसार आपल्या पत्रिकेनुसार असेल किंवा त्यावेळेच्या अनुकूल परिस्थितीप्रमाणे असेल ते आपल्याला मुहूर्त देतात. मुहूर्ताला धरून आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करतो की आपल्याला जी काही आकडेवारी आहे आपल्याकडे उपस्थित लोकांची प्रत्येक कार्यक्रमाला, तर त्या आकडेवारीप्रमाणे आपण कार्यालयाची पाहणी सुरुवात करतो. ते लग्न आपल्याला कुठं करायचं आहे, साधारणपणे आपल्याला दारापुढे करायचं आहे, आपल्याला डेस्टिनेट करायचं आहे म्हणजे गावाबाहेर जाऊन कुठे किंवा एखाद्या कार्यालयात देवळात कुठं करायचं असेल तसं, तर ती आकडेवारी असते, त्यानुसार आपण त्याच्या साईज पाहतो आणि आपल्या सोयीचं असं मध्यवर्ती किंवा घरापासून जवळ अशा पद्धतीने आपण ते कार्यालय निवडतो. त्यासाठी काय करायचं, ज्या वेळेला तुम्ही ही वही तयार करता तर त्या प्रत्येक पानावर अशा पद्धतीचं तुमचं त्याच्यामध्ये संपूर्ण खुलासेवार नोंदी असल्या पाहिजे की तुम्ही आता गुरुजींची जर आपण भेट घेतली तर कोणते गुरुजी, त्यांचा फोन नंबर काय, ते त्यांनाच आपण आपल्या पूजाविधीसाठी वगैरे नियुक्त करणार आहोत का वगैरे, अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये संपूर्ण तपशील असला पाहिजे. सामान आपल्या लग्नाचं गुरुजी आणणार आहेत का आपण देणार आहोत का दोघांनी मिळून अर्ध अर्ध अशा पद्धतीचं करणार आहोत, तर हा सगळा त्याच्यामध्ये तपशील असला पाहिजे. गुरुजींची दक्षिणा, त्यांचा मानपान आणि त्यांनी सांगितलेली आवश्यक साधनसामग्री किंवा त्यावेळेची जी काही तयारी असेल तर या सगळ्या गोष्टी त्या गुरुजींच्या ह्याच्यामध्ये आल्या. ज्यावेळेला आपण कार्यालयाचं पान ज्यावेळेला पाहतो तर मग कार्यालयाचं साईज, त्याचं डिपॉझिट, त्याच्यामध्ये असणाऱ्या सोयी सवलती आणि आपण त्याच्यामध्ये बाहेरून आणणाऱ्या गोष्टी ह्या सगळ्याचा त्याच्यामध्ये समावेश असतो. त्यामध्ये सजावट कार्यालय करणार आहे का आपण करणार आहोत, तर हा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख करणं गरजेचं असतं. तर हे सगळ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपण जे सुरुवात करतो तर आपल्या प्रत्येक कार्यासाठी उपस्थितांची संख्या किती आहे आणि आपल्याला कोणत्या पद्धतीने काम करायचं आहे आणि आपलं बजेट काय आहे त्याप्रमाणे आपण ती गोष्टी तयार करतो. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, अतिथींची सूची तयार करायची. मग ही सूची आपली तयार झाल्यानंतर त्याप्रमाणे आपण प्रत्येक कार्यक्रमाला त्यातले किती अतिथी त्याची आपण आकडेवारी तयार करायची. त्यानंतर आपलं बजेट, लग्नासाठी म्हणून नियोजन केलेले पैसे आणि घरातल्यांनी केलेली त्याची तयारी, वधूवर ज्यांनी त्यांनी त्यांच्या बाजूने केलेली तयारी, ह्या सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये आपण मेळ घालायचा. ज्यावेळेला कार्यालय ठरतं त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं लग्नात पाहुणचार. अतिथींना सगळ्यात तृप्त करण्यासाठी, आनंद जास्त द्विगुणित करण्यासाठी पाहुणचार हा हवाच. आणि तो पाहुणचार लग्नाचा असेल तर तो आणखीन चांगल्या पद्धतीने कसा करता येईल, त्यासाठी कोणते मेनू, कोणत्या वेळेला कोणते मेनू, त्याचासुद्धा संपूर्णपणे आपण त्याच्यामध्ये एक सर्वे करून आपल्या सगळ्यांच्या आवडींचा विचार करून त्याच्या बजेटप्रमाणे आपण त्या आपल्या वहीमध्ये ते नोंदवून ठेवायचं. त्यानंतर आपण आहेर करणार असू, लग्नामध्ये खूप जवळच्या व्यक्तींना, खूप दूरच्या व्यक्तींना वेगवेगळ्या पद्धतीने मान सन्मान केला जातो. त्यात आत्या, मामा, त्यानंतर घरातले करवली किंवा पाठराखीण अशांचाही मानसन्मान असतोच दोन्ही पक्षाकडील, परंतु त्याशिवाय आपल्या घरातल्या ज्येष्ठ आणि आपल्या जवळच्या लोकांना सुद्धा मानसन्मान केला जातो. तर त्यासाठी किती सहावार, किती नऊवार साड्या लागणार आहेत, किती फेटे लागणार आहेत, किती पगड्या लागणार आहेत, किती टॉवेल, किती टोपी, ब्लाऊज पीस, या सगळ्याचा साधारणपणे तपशीलवार आपण त्याच्यामध्ये नोंदी करून ठेवाव्यात. आपल्या आवडीची दुकानं, होलसेलर मार्केटची दुकानं, त्यांचे पत्ते, फोन नंबर अशा गोष्टी त्याच्यामध्ये असाव्यात. पुरुषांचे पोशाख असतील तर त्याच्यामध्ये सूट कुठे शिवणार आहोत, टेलर कोणता, शिंपी कोणता, किंवा तयार घेणार असेल तर साधारण कुठल्या दुकानांमध्ये आपल्याला घ्यायला आवडेल त्याची शॉर्टलिस्ट, किंवा बाजारपेठ मुंबईची असेल, सुरतची असेल, किंवा गुजरातमध्ये जाऊन कोण खरेदी करतं, कुणी आपल्या स्थानिक बाजारपेठेतच खरेदी करतं, तर साधारणपणे सर्वे करून त्याची शॉर्टलिस्ट करून आपण दिवस ठरवावा, वार ठरवावा आणि त्याप्रमाणे आपण जाऊन खरेदी करावी. पण त्यासाठी अगोदर सर्वे करणं आवश्यक आहे, तुमचं बजेट नक्की करणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर मुला-मुलींची पसंती काय आहे, त्यांना कोणत्या पद्धतीने करायचं आहे, लग्नाची थीम काय आहे ह्याचाही विचार करावा. आता वेगवेगळे आर्टिस्ट लग्नात आपल्याला लागतात, त्यामध्ये मेकअप आर्टिस्ट असेल, रांगोळीचे आर्टिस्ट असेल, त्याच्यानंतर मेहंदी काढणारे आर्टिस्ट असतील किंवा आपल्याला साडी वगैरे नेसवणारे ते असतात, ड्रेस वॅपिंग करणारे तसे आर्टिस्ट असतील, तर त्या सगळ्यांची नावे, फोन नंबर वगैरे किंवा त्यांची अनामत रक्कम किती असते, डिपॉझिट किती, त्यांची रक्कम किती आपण द्यायची किंवा त्यांची नावं काय, हे सगळ्याचा उल्लेख आपण त्या ह्याच्यामध्ये नोंदवून ठेवावा. त्यानंतर व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर, तर त्यांचं बजेट काय आहे, तर त्यांना आपण कितीचं पॅकेज दिलेलं आहे, त्यामध्ये कशाचा समावेश आहे, कशाचा नाही आहे, अल्बम आहे की नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित वहीमध्ये टिपण ठेवावं आणि उल्लेख करावा की आपण कोणत्या तारखेला किती वे वाजता त्यांना आपण नियुक्त केलेलं आहे आणि त्यांची जबाबदारी कोणती आहे, त्यांना आपण सगळ्या बाजूनी सहकार्य कसं करायचं आणि त्यांनी आपल्यासाठी कोणकोणत्या गोष्टींचं पॅकेज दिलेलं आहे, ह्या सगळ्याचा त्याच्यामध्ये समावेश असावा. अशा KARYANIYOJANPUSTIKEमध्ये बऱ्याच गोष्टींचा समावेश असतो. तर याच्यामध्ये थीमनुसार हॉलच्या सजावटीमध्ये कशा कशाचा समावेश आहे, स्टेजच्या मागची सजावट, प्रवेशद्वारातली सजावट किंवा पूर्ण हॉलची सजावट या गोष्टींचा देखील समावेश केलेला असावा. त्यानंतर आपल्या घरातली सजावट प्रत्येक कार्याप्रमाणे काय असेल तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये लिहून काढावं. त्यानंतर सनई, चौघडा, ढोल, ताशा, डीजे जे काही असेल तुमचं, तर त्यांची त्याचं बजेट किती आहे, ते किती वाजता येणार आहेत आणि त्यांचा किती जणांचा ग्रुप आहे, तर ह्या सगळ्याचा समावेश, त्यांना दिलेली अनामत रक्कम, त्यांच्या कोणत्या कोणत्या गोष्टी आपण त्या पॅकेजमध्ये घेतलेल्या आहेत, ह्या सगळ्याचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला असावा. तरी ही वही तुम्ही ज्या वेळेला तयार करता तर त्याची एक कॉपी तुम्ही कॉम्प्युटरवर सुद्धा करून तुमचा जो व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही तयार करता, वधूचा, वराचा, तुमच्या स्वतःचा स्वतंत्र असा त्या टीमचा, म्हणजे जी तुमच्या बरोबर लग्न कार्यामध्ये काम करणारी तुमची टीम असेल तर त्या सगळ्यांच्या बरोबर हा तुम्ही शेअर करायचा. त्याच्यामध्ये जसे तुम्हाला माहिती मिळत जाईल त्याप्रमाणे अपग्रेड करत त्याच्यावर वारंवार छोटी छोटी मीटिंग घेऊन तुम्ही चर्चा करत राहायची. त्यामुळे प्रत्येकाला ह्याच्यावर पूर्णपणे व्यवस्थित काम करणं सोपं जातं. तर मग आता ह्या वाजंत्री वगैरे बरोबर जर आपण मिरवणूक काढणार असू तर घोडा असेल, डोली असेल, अब्दागिरी असेल, तर त्या सगळ्या welcome सेटचं सुद्धा आपण पॅकेज घेतलेलं आहे का, त्याची अनामत रक्कम किती दिली, किती वाजेपर्यंत वाजल्यापासून किती वाजेपर्यंत त्यांचं पॅकेज आहे, तर या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये समावेश करावा. संगीत कार्यक्रम जर आपला असेल तर संगीत कार्यक्रमामध्ये कोरिओग्राफर कोण आहे, त्याच्यामध्ये आपण कुठली नाचगाणी घेणार आहोत, को कोणाकोणाचा समावेश आहे, घरातले वधूकडील, वराकडील आणि बाहेरचे मित्र वगैरे ह्यांचे मिळून किती वेळाचा कार्यक्रम होणार आहे. कारण आजकाल कार्यालयामध्ये वेळेचं बंधन असतं, तुम्हाला त्या ठराविक वेळेमध्ये तो कार्यक्रम पूर्ण करावा लागतो. त्याबरोबर जी म्युझिक सिस्टीम असते त्याचंसुद्धा टाईम असतो. तर हे सगळ्याचं तुम्ही व्यवस्थित नियोजन करून आराखडा तयार करावा. जी वाहतूक लागणार आहे तुम्हाला, टॅक्सी असेल, रिक्षा असेल, बस असेल, उबर असेल, ओला असेल, तर त्या सगळ्याचा उल्लेख ह्याच्यामध्ये करून ठेवावा. आता सगळ्यात महत्त्वाचं लग्न कार्याच्या ह्याच्यासाठी पत्रिका जी लागते तर ती पत्रिका छापणे, त्याचं संपूर्णपणे मन मजकूर तयार करणे, तर या सगळ्याची सुद्धा एक शॉर्टलिस्ट तयार करावी व्यवस्थित अशी. ती गुरुजींकडनं लिहिलेली पण असावी, मुहूर्त वगैरे, कार्यालयाकडनं त्याचे डिटेल्स, त्याचं मॅप वगैरे त्याची माहिती त्याच्यामध्ये असावी, घरातल्यांची नावं, ती सगळ्या जी काही तुमची मान्यवर लोकं असतील त्याच्यामध्ये, तर त्यांच्या सगळ्यांचा व्यवस्थित मजकूर करून तो दोन तीन चार वेळेला तपासून पाहावा आणि मग पत्रिका छपायला द्याव्यात. पत्रिका छापून आल्यानंतर तुम्ही जे काही निमंत्रण आमंत्रण करणार आहात तर तिथून तुमच्या कार्याला सुरुवात होते. तर जे काही विधी त्याच्यानंतर असतील, आता पत्रिका पूजन असेल तुमचं, त्याच्यानंतर मुहूर्त काढणं असेल, देवकार्य असेल, तर त्या सगळ्याच्या तारखांचं नियोजन केलं पाहिजे. तारखांच्या नियोजनासाठी तुमचं असं लग्न ठरल्यापासून प्रत्येक महिन्याचं असं एक व्यवस्थित टाइमटेबल तयार करावं. त्या टाइमटेबलमध्ये तुम्ही त्या तारखांप्रमाणे व्यवस्थित कोणत्या दिवशी कोणता कार्यक्रम आहे ते लिहावं, त्याचा तपशील पूर्णपणे या वहीमध्ये तुम्ही नोंदवावा. त्यानंतर आता आपण आलो पत्रिका छपाई दिली, त्यानंतर आता पत्रिकेचं जे आपल्याला निमंत्रण द्यायचं आहे, आमंत्रण द्यायचं आहे, तर त्याच्या नोंदी कराव्यात, त्यांची लिस्ट तयार करावी, पत्ते, फोन नंबर ह्याच्याप्रमाणे त्या संपूर्णपणे नोंदी आपल्या वहीमध्ये ठेवाव्यात. आमंत्रण करताना तुम्ही पहिल्यांदा कुलदैवताला गेलात, मग तुम्ही तुमच्या गावाकडच्या ग्रामदेवतेला गेलात, घरातल्या ज्येष्ठ मंडळींना, जवळच्या लोकांना दिलात, तर त्याचा क्रमवार तारखा लिहून ठेवाव्यात, त्यांना कल्पना द्यावी अगोदर. त्याचप्रमाणे रोज तुम्ही जी काही कार्यासंबंधी कामं करत असाल तर त्याची एक अशी छानपैकी रोजनिशी तयार करावी, त्या रो त्यामध्ये सगळ्या नोंदी टिपून ठेवाव्यात. तर त्याचा फायदा असा होतो की काही वर्षानंतर तुम्ही त्याच्यावर नजर टाकता त्यावेळेला तुम्हाला ती मस्त वाटतं पाहताना. मी सुद्धा अशाच नोंदी माझ्या मुलाचं लग्न ठरल्यापासून, मुली बघायला सुरुवात केल्यापासून ते तिचं लग्न पूर्ण पार पडेपर्यंत, ती घरात येईपर्यंत त्याची नोंदी करून असं एक पुस्तक छापलं होतं. तर अशा पद्धतीचं पुस्तक तुम्ही जरूर करा. व्हिडिओज, फोटोज आपले काढलेले असतात, त्याची जोड देऊन तुम्ही त्याच्या छोट्याशा लिंक बनवू शकता, त्या त्या वेळेला तुम्ही त्या शेअर करू शकता. आणि त्यामुळे कसं होतं की सगळ्यांमध्ये एक प्रकारचा उत्साह येतो. कार्यक्रम आपला कोणत्या कोणत्या पद्धतीने टप्प्याटप्प्यात पुढे चालला आहे त्याचा तुमच्या टीमला अंदाज येतो आणि ह्या नोंदीचा तुम्हाला फायदा होतो. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, लग्नाला किती कालावधी शिल्लक राहिलेला आहे त्याप्रमाणे असं महिन्याचं, त्यानंतर आठवड्यांचं, दिवसांचं आणि तासांचं असं त्या त्या क्रमाने नियोजन करावं. त्याप्रमाणे नियोजन केल्याने काय होतं की तुम्हाला पूर्णपणे कार्यक्रमाची रूपरेषा त्या त्या दिवसाप्रमाणे कळते किंवा त्या दिवसाचं तुम्ही कसा प्लॅन करायचा ते तुम्हाला ठरवता येतं. तर ह्या रोजच्या नोंदी मात्र अगदी जरूर अवश्य कराव्यात. त्यानंतर सवाष्ण असेल, देवकार्य असेल, प्रीवेड शूटिंग असेल किंवा तुमचं रजिस्टर लग्न असेल तर त्याच्या तारखा, त्याची तयारी, ह्या सगळ्याच्या नोंदी ह्याच्यामध्ये असल्या पाहिजे. प्रत्येक पानावर वेगवेगळं नियोजन करावं. त्यामध्ये तुम्ही फुलारी कोणता घेतलेला आहे, तुम्ही कोणता सोनार निवडलेला आहे, त्या शिंपी कुठला निवडलेला आहे, त्यांचे पत्ते, फोन नंबर, त्यांच्याकडे काय शिवायला दिले, ॲडव्हान्स किती दिलेले आहे, ते कधी मिळणार आहे, त्या सगळ्याच्या नोंदी ठेवाव्यात. त्याचबरोबर तुम्हाला मदतनीस ज्या लागणार आहेत स्वयंपाक करण्यासाठी किंवा वरच्या स्वच्छतेसाठी किंवा इतर संपूर्ण कार्याला हातभार लावण्यासाठी, तर त्यांचे फोन नंबर, पत्ते आणि त्या कोणत्या तारखेला तुम्हाला उपलब्ध असतील नसतील त्या पद्धतीने त्यांची नावं लिहून ठेवावी. ही वही घरातले प्रत्येकजण हाताळू शकतो. तुमच्या अनुपस्थितीमध्ये बाकीचे लोक त्या गोष्टी पुढे नेतात. त्यामुळे वेळेच्या नियोजनासाठी, बजेटच्या नियोजनासाठी आणि तुमच्या पूर्ण कार्याच्या नियोजनासाठी ही वही अतिशय महत्त्वाची आहे. ही वही करत असताना तुम्ही जशा पत्रिका देत जाता, जसं खरेदी करत जाता, तसं व्हॉट्सअपद्वारे संवाद साधून, फोन करून त्यांच्याशी संपर्कही साधायचा, त्याच्याही तुम्ही नोंदी ह्याच्यात करायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण हे लग्न अगोदरचं बघतोय, लग्नाला आपण कार्यालयात जाण्यापूर्वीपर्यंतची ही सगळी आपण तयारी पाहत आहोत. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये आपण लग्नाला आपण निघालो आहोत आणि कार्यालयातली संपूर्ण तयारी हा भाग आपण बघणार आहोत. या कार्याला सुरुवात केल्यापासून ते कार्य संतुष्टात येईपर्यंत आणि नंतरही सगळ्यात महत्त्वाचा एक मूलभूत मंत्र, श्रद्धा आणि सबुरी. जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ, तर कान जे आपलं कार्य आहे ते संपूर्णपणे व्यवस्थित पार पडतं, निर्विघ्नपणे का म्हणजे पार पडतं आणि हा अतिशय यशस्वी कार्याचा मूलमंत्र आहे. तर अशा पद्धतीने आपण छान नियोजन करावं. हसत खेळत आनंदात प्रत्येक मिनिटाचा, प्रत्येक वेळेचा, प्रत्येक कार्याचा आनंद सगळ्यांनी घ्यावा. या आठवणी तुमच्या आयुष्यभराच्यासाठी खूप अनमोल असं ठेवा असतो. तर प्रत्येक क्षणाचा आनंद घेत या कार्याचा आनंद द्विगुणित करावा.
ही KARYANIYOJANPUSTIKA आपण तयार करतो म्हणजेच आपण लग्नाची चेकलिस्ट तयार करत असतो. ह्या चेकलिस्टमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही खरेदी करायची आहे, तुमच्या नियोजन नियोजनाप्रमाणे तुम्ही तुमचं काम पुढे न्यायचं आहे. तर ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं झालेला खर्च आणि त्याच्या पावत्या ह्याच्या नोंदी तुम्ही ठेवल्या पाहिजेत, त्या अपडेट केल्या पाहिजेत आणि जो खर्च राहिलेला आहे आणि तुमचा जो निधी शिल्लक आहे त्याचा मेळ बसतो का ह्याचंसुद्धा तुम्ही त्या ह्याच्यामध्ये नियोजन करत गेलं पाहिजे. त्यामुळे कसं होतं की कार्य तुमचं ज्यावेळेला तुम्ही पार पाडता त्यावेळेला कुठलंही तुम्हाला आर्थिक ताण येत नाही. तुमच्या ठरलेल्या निधीप्रमाणे तुमच्या नियोजनातल्या जो काही खर्चाचा आकडा असेल त्यामध्ये तुम्ही ते बसवण्याचा प्रयत्न करता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जसं आपण म्हणतो ना श्रद्धा आणि सबुरी, त्या इतकाच गोड पण महत्त्वाचा विषय आहे तो की जो गोड गुपित म्हटलं जातं, सरप्राईज जे आता सध्या सगळ्यांना आवडतं केलेलं, तर ते जरूर असलं पाहिजे, परंतु त्याचा अतिरेक टाळा. त्यामुळे कसं होतं की तुमच्या विश्वासातली तुम्हाला मदत करणारी जी माणसं आहेत कधी कधी ती अतिरेक केल्यामुळे दुखावली जाऊ शकतात. तुमच्या नियोजनाचा, तुमच्या कार्यक्रमाला मदत करणाऱ्यांचा तो ग्रुप असतो, तर काही गोष्टी त्यांना जर कळल्या तर त्याच्यामध्ये आनंद त्यांचा जास्त वाढतो. त्यामुळे हे जे गोडगुपीत आहे किंवा अचानक होणारा आश्चर्यचकित जो सुखद धक्का असतो तर त्याचा नक्कीच आपल्या कार्यात समावेश असला पाहिजे, पण अतिरेक नसावा, ह्याची तुम्ही नक्कीच काळजी घ्या. त्यानंतर तुम्ही केळवणाचं आमंत्रण घेतलं असेल, घडवणाऱ्याचं आमंत्रण घेतलं असेल तर त्याप्रमाणे त्या तारखांप्रमाणे तुम्ही त्या नोंदी करायच्या. खूप सगळेजण कौतुकाने आपल्याला मोठ्या उत्साहाने बोलवतात, तर एखादा ग्रुप तयार करून जर ते जर करता आलं वेगवेगळे, म्हणजे आजोळचा ग्रुप, माहेरचा ग्रुप, मित्रमैत्रिणींचा ग्रुप, तर तुमचा त्यातला वेळ वाचतो आणि लोकांनाही सुद्धा ते एकत्रित करताना आनंद त्यांचा द्विगुणित होतो. तर ते तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं जे तारखांप्रमाणे नियोजन असतं त्यामध्ये त्याचंही तुम्ही नियोजन करा. मुलीचं जर लग्न असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हे असतो की रुखवत खूप हौसेने दिला जातो, तर त्या रुखवताचे सुद्धा तुम्ही वस्तू मुलगी नवरी मुलगी काही करणार असेल तर, कुणी तिच्यासाठी करून देणार असेल तर, कुणाकडनं तुम्ही वस्तू करून घेणार असाल तर त्या सगळ्याचं नियोजन करा. ज्या वेळेला प्रत्येक पानावर तुम्ही एक एक विषय घेता तर त्या पानावर ती जबाबदारी कुणाची. आता समजा आपण विवाह कार्यालयातलं स्वागत कक्ष घेतला तर स्वागत कक्षामध्ये अशी व्यक्ती आपल्याकडे स्वागतासाठी घरातली असली पाहिजे की जी सर्वसाधारण आपल्या आलेल्या उपस्थित लोकांना ओळखू शकते आणि ती सगळ्यांचं स्वागत करू शकते. मग ती त्या आपल्या ह्याच्यातली ती प्रमुख असणार आहे, आपल्या जो अतिथींचा स्वागताचा जो भाग असेल तो. किंवा आपण केटरिंगचं ज्या वेळेला एखादं सगळं पान तयार करतो त्यावेळेला ती जबाबदारी कुणाकडं, तर त्या पानावर त्या केटरिंगच्या ह्याची जबाबदारी ज्याच्याकडे आहे तर त्याचं तुम्ही नाव करून त्याच्याशी सतत त्याच्यामध्ये चर्चा करत राहिलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही सजावट असेल, मेहंदी असेल किंवा मेकअप आर्टिस्ट असतील, ह्या सगळ्यांची त्या त्या ह्याच्यामध्ये त्यातल्या ज्याचा अनुभव जास्त आहे अशांची तुम्ही त्यामध्ये नियुक्ती केली करायची आणि त्यांच्याशी सतत चर्चा करून ते आपलं पान भरवायचं. आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं की लग्न जसं जसं जवळ येतं तर तसं एक महत्त्वाचा दिवस तुम्हाला लागतो की तुमची मेकअपची ट्रायल असते, तुमच्या ड्रेसची ट्रायल असते आणि तुमच्या संगीत कार्यक्रमाची ती रिहर्सल असते. तर अशा सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या तारखांच्या ह्याच्यामध्ये, कारण लग्नाच्या अगदी जवळ ह्या गोष्टी केल्या जातात, तर तो एक नियोजनाचा भाग असतो. त्यामुळे तुमच्या जे वेळापत्रक तुम्ही करणार आहे दिवसाप्रमाणे तर ते तुम्ही व्यवस्थित त्याच्यामध्ये बसवा. जे विधी करणार असाल तुम्ही त्याच्यामध्ये आता मुहूर्त असेल, देवकार्य असेल तर त्याच्यासाठी छोटे छोटे बॉक्सेस तयार करा. त्या बॉक्सवर त्या दिवसाचा जो काही कार्यक्रम असेल, समजा मुहूर्त, देवकार्य किंवा तुम्ही ते सामान कार्यालयात नेणार असाल तर ते तसे मोठे मोठे लेबल लावा. जे सामान आतमध्ये घातलेलं आहे त्याची यादी त्याच्यावरती लावा. जे सामान आत ठेवलेलं आहे त्याला टिकमार्क करा. जे सामान राहिलेलं आहे त्याच्या नोंदी घेऊन त्याच्यामध्ये ते भरत राहा. आणि अशा प्रकारे प्रत्येक कार्यक्रमाचं तुम्ही वेगवेगळे असे छोटे छोटे बॉक्सेस किंवा बॅग्स तयार करा. त्यामुळे कसं होतं की गोष्टी अशा छान आटोपशीर राहतात, नियोजन करणं सोपं जातं आणि त्या हाताळणंसुद्धा सोपं जातं. आता उदाहरणार्थ आपण जर लग्नानंतर म्हणजे लग्नात कार्यालयात जायचं जर नियोजन करणार असेल तर स्वागत कक्षाचं नियोजन असतं, तसंच मानपानाचं नियोजन असतं त्याच्यामध्ये. तर त्यामध्ये मामाचा मान असतो, आत्याचा मान असतो, करवलीचा मान असतो, आई वडील कन्यादान करतात त्यांचा मान असतो. तर हे सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यावेळेला मग तुम्ही त्यावेळेच्या कार्यक्रमाचा असा एक वेगळा बॉक्स करून किंवा एखादी बॅग करून त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ठेवत राहा. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही रजिस्टर लग्न करणार असाल किंवा आणखीन बँड वगैरे लावणार असाल, ह्या सगळ्या गोष्टींसाठी कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. बरेचसे नियम आहेत त्याच्यासाठी, बऱ्याचशा कागदपत्र सुपूर्द करावे लागतात. तर त्या गोष्टीसुद्धा तुम्ही तुमच्या त्या नियोजनाच्या वहीमध्ये लिहून ठेवा. आणि अशा रीतीने तुमची व्यक्तिगत तयारीही, तुमची बॅग भरण्याची तयारी तुम्ही करत राहा, कार्यालयात न्यायच्या सामानाची तयारी करत राहा, घरात जे कार्य आहेत त्यांची तयारी करत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची KARYANIYOJANPUSTIKA तुम्ही जी बनवणार आहात ती अपडेट करत राहा. तर या कार्यनियोजन पुस्तिकाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याचा अभिप्राय तुम्ही मला नक्की करा. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता लवकरच तुम्हाला यानंतर म्हणजे आपलं जे KARYANIYOJAN झालेलं आहे त्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने आपले विधी कसे करायचे आणि त्याची पूर्वतयारी आपली कशी असणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.